तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे 10 वाजलेले आहेत आता आणि मी चाललो आहे आता कुर्डवाडीला. तर काम आहे थोडं, भाजीपाला आणायचं होता. पाणी आणायचं आहे का? हां चला, कॅन्ड द्या, ठोकळा द्या 10 रुपयाचा. आणि मस्तपैकी निळा आकाश दिसायला लागले आणि निळ्या आकाशाकडे बघत राहावं वाटतं माणसाला का नाही. माणसाला सारखा बदल असा वाटतो, एकच नसा वाटते कुठली बी गोष्ट. जसं की एकच भाजी नको वाटते, एकच घर नको वाटतं, सारखं तीच घरात. पण मला एकच घर लय आवडतं बरं का. बाकीच्यांचं मी सांगतोय, सगळ्यांची कल्पना करतोय. तुम्हाला सांगतो, एकसारखंच आयुष्य नसा वाटतं, आयुष्यात सुद्धा बदल असा वाटतो. म्हणजे आपल्या कामामध्ये जर तुम्ही एखाद्या नोकरीला आहे, तुम्ही उठायचं रोज तिथं जायचं माघारी यायचं, रोज तिथं जायचं माघारी यायचं, ह्याच्यात पण माणसाला बदल असा वाटतो. बऱ्याच गोष्टींमध्ये बदल असा वाटतो माणसाला. पण मला माझ्या ह्या जीवनामध्ये बदल नसा वाटतो. ही एकदम माझं जीवन एकदम सुंदर आहे, एकदम चांगलं आहे, शांत जीवन आहे माझं. आणि दुसरी गोष्ट कशात बदल, हां, आणि सारखा पाऊस पडत जर असला, आबाळ येत असलं, सारखा पाऊस पाऊस पाऊस, तर ती पाऊस बी नको वाटतो, परत ते वातावरण बदलावं वाटतं. म्हणून असं निळं आकाश आलं की बरं वाटतं, जरा मनाला मस्त वाटतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, थंडी येते, थंडी झाली की उन्हाळा येतो, उन्हाळा झाल्यावर मात्र लय जीवाची लाई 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 होती. आणि त्याच्यानंतर असं वाटतं की परत पाऊस पडावा आणि परत ही असं चक्र चालू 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 चालू. माणूस तरुण माणसाचा दिवससुद्धा राहत नाही. तर सगळं म्हणजे सगळ्यात बदल होत राहतो, लक्षात असू द्या तुम्ही. एकच गोष्टीत माणूस कधी अडकून राहत नाही. पहिल्यांदा बालपण असतं, तरुणपण असतं, म्हातारपण असतं. म्हातारपण नको नको वाटतं, परत देव काय करतो, टाकतो मारून, घे दुसरीकडे जन्म, लगेच परत बालपण येतं. म्हणजे असं आहे ही बदल, ही परिवर्तन, ही निसर्गाचा बदल आहे मित्रांनो. तर आपण बी त्याच्यात अडकलेलो आहे. इथं आलो गावात, मका घातली बाळू आणि तात्या इथं राखण बसले ते. कुत्री जनावरं येते ते ना, हे अशी कुत्री समोर नाही येते, ते नाचते ते ह्याच्यावर. वाळली का नाही तात्या मका? वाळ झाली का? टाईम लागतोय हो आबाळाने, लई ताप झाला बाबा ह्या वर्षांना.
पावसाने लय ताप केला.
पावसाने ताप म्हणजे आता ते दिवसच आहे, तर त्या काय करायचं, त्यामुळे ताप झाला. तरी उघडलंय आज जरा वातावरण, तरी आबाळ हाय, ठिगळे येते ते मस्तपैकी. एवढी सगळी मका त्या आतमध्ये ठेवलेली सगळी वाळलेलीच आहे का मका? मग टाकायची नाही होऊन पटकन.
हा, मग ही ते सगळे एक का एकदमच का?
बरं बरं बरं.
तू त्या बैलगाडी जाईल की सगळी?
किती आहे सगळे?
60 पिशवी.
60 पिशवी नाही जायची अहो, 3 डम्पिंग ना. हां, मग कशी जायची? नाही जाणार, नाही, थोडी थोडी न्यावं लागेल, असं होणार आहे.
नाही?
येतो वाढील जाऊन, पंप बी आणतो तिकडच्या मळ्यातला.
आज गुरुवारचा बाजार भरलाय, तरी अजून लय जण आले नाही ते, तरी काही बऱ्यापैकी आले ते. तर आपल्याला घ्यायची ती बटाटे, आता बटाटे घेऊ. बटाटे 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 बटाटे. हे असं किराणा मालाची दुकानं बी असते ती, काय शेतकरी बी असते ती. आपण सकाळ सकाळ आल्यामुळं किमती जरा जास्त सांगायला लागले ते. सकाळ सकाळ त्यांना वाटतं चांगलं पैसे आहे त्याला, पण तसं काय नसतंय. तर समोर बटाट्याचा ढीग लागलाय बघा, कसा आहे विचारू त्यांना. कशी आहे ती बटाटी मावशी? 30 रुपये. बरं बरं बरं, चालतं. तर घेऊ आपण 1 किलो बटाटे. लय नाही कर येते तर लय घेतल्यावर. आहे का दर्शा तिकडच्या मळ्यातले.
आला का?
हां, पंप घेऊन आलो. हो म्हणलं चावी द्यावी, जाऊ जाऊ मग. तात्या कुठे गेलं?
वाडीला गेली तात्या दिसलं नाही तुला
नाही, मी इकडून आलो, शिवकडून नाही आलो.
हा शिवकुमार.
तिथनं मधनं रस्ता आहे की जायला?
होय होय, त्या त्या रस्त्याने गेलता, आला काय?
हां हां,
हा बरोबर.
जाऊ मग.
हो.
तर मंडळी घरी आलो, आता घरी आलो. आज गुरुवार आहे आणि काल व्हिडिओ पडला. काल व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की काल बुधवार आहे म्हणून, पण तुम्ही गुरुवार कसं काय म्हणला? पण ते गेल्या गुरुवारचा व्हिडिओ होता. मधल्या 5-7 दिवस आपल्याला व्हिडिओ टाकायला काय जमलं नाही, जमलंच नाही, तर काय अडचणी असते त्या. तर आज भाजी केली बघा मित्रांनो, बटाट्याची भाजी मस्तपैकी. तुम्ही लावा तिकडे पापड आहे, तर भाकरी ज्वारीचे. येताना बटाटे आणले, घेवडा आणला थोडा, अजून तसली मोठी बोर आणली, म्हणलं चला खायला काहीतरी. आणि अजून काय आणलं का, कोथिंबीर आणली. एवढं गोष्टी आणल्या मी सगळ्या. आता बटाट्याची भाजी मस्तपैकी भाकर बिकर खाऊन घेऊ. तिथं काय ठेवलं कडवायला? तूप आहे काय?
ती थोडंसं आईने दही दिलं तर ते हलवलंय, त्याच्यात थोडंसं लोणी आलंय, ते ठेवलंय कडवायला.
तर या सगळ्यांनी जेवायला आहे मित्रांनो. तर मंडळी आता आलो रानामध्ये आणि ही जी गावात दिसतंय ही सगळं काढायचं, कारण की फुलं ही आपण खोडून घेतली सूर्यफुलाची. आता फक्त गवत काढून ह्यात ट्रॅक्टरने मेहनत करायची आणि रान निर्मळ करायचं आणि काहीतरी लावून टाकायचं ह्याच्यात लगेचच. हे सगळं गवत आहे ते सगळं आता व्यवस्थित काढून घ्यायचं, म्हणजे ट्रॅक्टरला बी फन पाळला, मोठं मोठं गवत नाही ना अडकतं. चालू केलं चिगळाची भाजी काढायला.
एकदा मेहनत झाली की मग लवकर येत नाही ना खायला.
ही पालक, ही चिगळ आहे बाकीची, ही माठ आहे, तांदूळसा आहे, तांदूळसा.
तांदूळ सामान सगळंच घेते काढून थोडं थोडं.
आज मिक्स व्हेज आहे, है ना?
हा, आज नाही उद्या. आता सोडलं की तुम्ही रविवार, गुरुवार गुरुवार
हे सूर्यफुलं घेतलं त्या दिवशी फोडून. अजून कुठं कुठं राहिले ती फुलं, पण ती जरा हिरवी येते त्यामुळे ठेवले त्याला तसेच.
हिरवी आहेत ते.
ते बी काढून घ्यायची ते आपल्याला. तिकडे गहू आलाय जरा दाट पातळ झालाय, जसा येईल तसा येईल. आता त्याला काय करायचं नाही, खुरपून घ्यायचं सरळ आणि कापून घ्यायचा सरळ त्याच्यावर, नाही तर मग मशीन बोलवून कापून घ्यायचा.
पुढच्या पुढे बघू आता.
झालं, पाऊस उघडला आज, फटंगला असं वाटायला लागले मला. आता बास पाऊस, नाहीतर नुकसान होत्या लय. चला आता ही नळी आपण लॅटरलचे काढायचे ते आपल्याला बाजूला. डॉन डॉन बघतोय आपण काम करतोय ते. डॉन
का दगड आडवी येते ती
तुला मगाच उचल म्हणलं होतं दगड, तर तू दुर्लक्ष केलं तसंच. हे दगड रोटावेटरला नट तुटते ते, पाती तुटते ते.
इकडे कुठं बांधावर टाकावी नेऊन.
आता इथं नारळाच्या बुडात टाकते तर काय करते. झालं एवढं झालं की मग झालं.
बरं बरं
त्याच्यात ड्रीप हातरून घेऊन काय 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 लावून टाक लगेच. हो हां हां
बरं बरं. दिवस मावळतीला गेला ना, आता लगेच काय लावायची हो मी?
ना आता नाही, उद्या परवा 2 दिवसांनी 3 दिवसांनी असं म्हणलं ना.
बरं बरं बरं.
आता मेथीची भाजी तिथनं पुढं चांगली येते, मेथीची भाजी चांगली येते. शेपू जरा इथनं पुढं हे होतं ना, भुरी येते.
थंडीत थंडीत येत नाही आता.
मेथीची भाजी लावायची भरपूर, कोथिंबीर, मेथीची भाजी. वांग्याची झाडं आहेत त्याला पाणी द्यायचं, मिरच्याची झाडं आहेत त्याला पाणी द्यायचं, बाकीचं थोडं थोडं लावत राहायचं.
हाय पलीकडे आहेत की झाडं आपली चांगली.
दोन दोनच भोत लावायचं, बाकीचं नळ्या दुमत्या करून ठेवायचं, असं करून ठेवायचं. करू का चालू, घेऊ का एवढं?
हा करा की.
झालं, दिवस मावळ झाला आज तर फटंगलं. आता थंड चालू होईल.
फटंगला.
तशी नियमाने थंड यंदा उशिरा चालू झाली, नाहीतर ह्या टायमाला हो म्हणजे ह्या दिवसात थोडी रात्रीच्या हुडहुडी भरते की, आहे का नाही?
मग मग
आता दिवाळी होऊन गेली तरी थंड नाही.
थंडी यंदा पावसामुळे मला वाटतं कमीच असं.
हां हां हां, बरं बरं.
दैवार जास्त पडणार ह्यावेळेस.
देवा हां हां
दैवार जास्त पडणार ह्यावेळेस.
पडणार की पडणार. दर दैवार दरवर्षी पडतं.
जास्त यंदा पडणार.
आता बघता बघता गहू खुरपायला बघतायत, बघ कसलं तण आलंय. मला वाटतं जिथं लय पाताळ झालाय तिथं मोडून टाकावं म्हणतोय ग.
गहू खुरपायाला नाही नाही, इथं दिसतंय परत चांगलं.
हा नाही ग, लय पाताळ झालाय.
आणि डांबी डोकं कुठं मोडणार, कुठे ठेवणार तुम्ही? लई पाताळ झालाय तिथं हरभरा लावायचा खुरपल्यावर.
हा
पेरणी साधन आहे ह्या वर्षी हा.
ह्या स्वप्नाच्या रानालाच पेरणी साधत नाही. काय होतं, एकतर वल उडून जाते आणि ह्याला वापसा लवकर होत नाही. आणि वापशात जरी पेरलं तरी कुपी होते त्या, त्याला वरनं पाणी द्यावं लागतं.
आणि
असं तिकडचं रानाला पेरणी बघ नाही कशी एक नंबर
मऊ रान नाही आपलं, त्याच्यामुळे तसं होतंय मऊ. बघितलं तुम्ही आज ज्वारी?
चांगली आहे म्हणली आई. एक नाळा फक्त मधला तेवढा जरा थोडासा पाताळ झाला, नाहीतर ज्वारी चांगली उगवली.
हम्म, हम्म, हम्म.
मी आज नाही गेलो तिकडं, मी गेलतो पण खाली नाही बघायला गेलो.
हम्म. बरं बरं. तुरी चांगली आहे का तिकडली?
तुरी बी चांगली आहे, तुरी बी चांगली आहे, आपल्या तुरीसारखे जायचं तुरी तिकडल्या तिथले.
चालतंय, करा चालू, अंधार व्हायला लागला.
हां.
डॉन का हलतच नाही रे? आ का हलत नाही? ट्रॅक्टर आलाय आता तुझ्याकडं, बघ. उठीत ना, ट्रॅक्टर तुझ्याकडे आलाय, उठीत ना. तिला धटा आहे, अजिबात हलणार नाही. ट्रॅक्टर जवळ आला की मग उठून पळणार. उठ डॉन, ट्रॅक्टर आलाय तुझ्याकड. हा, आता कळलं. <laughs> का रे, आता कस काय माझ्या माग माग लागला यायला? आता काय यायला का माग माग? चांदो मामा.
तर मंडळी आता रात्रीचे वाजले जवळजवळ 8 वाजल्या का किती वाजल्या माहीत नाही, अंदाजे सांगितलं, अंदाजे ठोका असतो माझा, असू द्या. तर काय झालं बरं का, मगापासून मला अचानकच माझं अंग दुखायला लागलं. अंग दुखायला मग म्हणजे ना पाय अंग असं दुखायला लागले, जणू का कुणी असं जकडून ठेवलं. बहुतेक हे आजारपणाचे लक्षण आहे ते. डोकं बी हिथं लागले दुखायला, आजारी पडतो का काय. आता एक नवीनच साथ आली आहे, त्या साथीमध्ये माणसाच्या पांढऱ्या पेशी कमी होते ते किंवा वाढते ते तरी, आणि सांध दुखते ते ह्याच्यात, इतकं भयानक सांध दुखते ते, पाय सुजते ते लोकांचं, खुबा दुखतोय. खुबा म्हणजे कमरेच्या खाली आपला जे बॉल असतो का, पाय जिथनं सुरू होतो ती बॉल, तिथं सूज येते या, असं असं व्हायला लागले. मला तसलं काय होऊ नये त्याच्या आईला ती सांधेदुखीचा त्रास. मागं एकदा चिकनगुन्याची अशी साथ आली होती आणि आमच्या गावामध्ये एक डॉक्टर, पाटील डॉक्टर, ते त्या टायमात आलते. घरोघरी जाऊन सलाईन लावा, आणि इतकी वाईट अवस्था माणसांची व्हायची की नावच काढणार. चिकनगुन्या लवकर काय काय जणांचं बरंच झालं नाही तर सगळं सांधं दुखायचं त्याच्यामध्ये. काय कुठलं बी आजार काय होईल काय सांगू नाही शकत. शरीर आहे शेवट. एक दिवस ही शरीर म्हणजे रोगाचं घर आहे हा. रोगांचं घर म्हणजे शरीर. कधी कुठला आजार, कुठली व्याधी, कुठला रोग होईल काही सांगू शकत नाही. जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालणार. ज्या दिवशी बंद पडेल त्या दिवशी विषय संपला, तुम्हाला इथनं निघून जायचं. हे असं शरीराचं गणित आहे. मग मी काय म्हणलं ह्याला, माझ्या तोंडाची चव बी जरा गेल्यावानी झाली आहे. म्हणलं भगर कर म्हणलं, आज गुरुवार आहे, थोडीशी भगर खातो म्हणजे बरं वाटेल जरा. आणि जरा तिखट भगर, तिखट कर जरा, हिरवी मिरची टाकून हो. हां.